नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. सर्वांकरिता एक गुड न्यूज आहे, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली अंगणवाडी भरती 2025 यामध्ये ही कोणत्या पदाकरिता आहे, त्याचा पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय आहे, अट काय आहे, वयोमर्यादा किती असणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात आपण तुम्हाला माहिती सांगणार आहोत. रायगड जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा करिता बॅच स्टार्ट झालेली आहे ICDS व संगणक विषयासहित. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. व्हिडिओ टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स पण मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहे. यामध्ये रेग्युलर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला 3000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक पण उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्ही ऍप पण डाउनलोड करू शकता. तिथनं पण तुम्हाला बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये जॉईन करता येणार आहे. बघूया आपण काय माहिती आलेली आहे. रायगडमध्ये अंगणवाडी सेविकांची भरती करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये 255 अंगणवाडी सेविका आणि 556 मदतनीस आहेत. याकरिता पात्रता काय असणार आहे बघा, वयोमर्यादा 18 ते 35 वर्षादरम्यान ज्यांचं वय भरते त्यांना फॉर्म भरता येणार आहे. विधवांसाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्ष आहे. शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. आणि अट आहे स्थानिक महसुली गावाचा रहिवासी असणे आवश्यक आहे. सर्वात महत्वाची अट सर्वांकरिता ही लागू होणार आहे. त्यानंतर बघूया आपण काय दिलेलं आहे. अलिबाग मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाडीतील सेविका व मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे. राज्यातील 1 लाख अंगणवाड्यामध्ये सेविका व मदतनीस यांची सुमारे 10,000 पदे भरली जाणार आहेत. यात रायगड जिल्ह्यातील 255 अंगणवाडी सेविका आणि 556 मदतनीस यांचा समावेश आहे. या पदासाठी पात्र उमेदवारांना 11 फेब्रुवारी पासून अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. याकरिता या प्रक्रियेत तुम्ही जे लाभार्थी आहेत, जे पात्र आहेत उमेदवार, त्यांनी प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं आहे असं आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड आणि महिला व बाल विकास अधिकारी निर्मला कुचिक यांनी केलेलं आहे. रायगड जिल्ह्यातील 16 प्रकल्पामध्ये जे नागरी आणि ग्रामीण प्रकल्प आहेत यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची एकूण 811 पदे भरण्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्तालयाने मान्यता दिली आहे. यात अलिबाग प्रकल्पांतर्गत 29 सेविका आणि 32 मदतनीस, त्यानंतर कर्जत प्रकल्पांतर्गत 18 सेविका आणि 33 मदतनीस आहेत. पुढे खालापूर 17 सेविका आणि 40 मदतनीस खालापूर तालुका. त्यानंतर महाड तालुक्यामध्ये 23 सेविका आणि 82 मदतनीस. पुढे मानगाव 7 सेविका 57 मदतनीस आहेत. त्यानंतर तळा 6 सेविका 17 मदतनीस, मसला आहे, मुरुड, त्यानंतर पनवेल, पेन, पोलादपूर आहे, श्रीवर्धन, त्यानंतर सुधागड येथे अशा आणि उरण या सर्व प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची पदं भरली जाणार आहे, जी मंजूर झालेली आहे. त्याची जाहिरात पण प्रसिद्ध झालेली आहे आणि तुम्हाला 11 फेब्रुवारी म्हणजे 2 दिवसापासूनच अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ओके, ज्या कोणी लाभार्थी आहेत त्यामध्ये तुम्हाला पात्रता सांगितलेली अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करिता त्या सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. यामध्ये फक्त अट आहे स्थानिक महसुली गावाचा रहिवासी असायला पाहिजेत. आपला जास्त वेळ न घेता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अंगणवाडी सुपरवायझर 102 पदाकरिता, त्याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच, त्यासोबतच सरळ सेवा आणि अंतर्गत पदभरती येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्याकरिता पण रेग्युलर बॅच सुरू झालेली आहे. ही बॅच आहे तुम्हाला ICDS आणि संगणक विषयासहित. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे डेमो पेपर असतील किंवा अपडेट असतील एक्झाम रिलेटेड ज्या जाहिराती येणार असतील त्या संदर्भात तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.